हे बघ, हे सगळं आपण काय करतो, आता सीझन चालू आहे लग्नाचा नाही का, काहीतरी कार्यक्रम असतात, मग आपण काय करतो की घेतलं की ठेवलं, घेतलं की ठेवलं. हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? तर बघा आज आहे सोमवार आणि आज वाजले सकाळचे अकरा आणि माझं घरातलं काम तर सगळं झालेलं आहे. आणि मुन्नूचं म्हणाल तर मुन्नू गेले स्कूलमध्ये. तर मला आज करायची माझं कपाटाची साफसफाई. म्हणजे आपले आपण काय करतो, नेहमी कपडे ठेवतो, काढतो, ठेवतो, काढतो आणि त्यामुळे सगळे अस्ताव्यस्त होतात नाही का, एकदम कोंबा कोंबीच झाली असं. मग म्हटलं चला तुमच्याशी व्हिडिओ शेअर करते. आणि माझी शिलाई मशीन गॅलरी ठेवलेली आहे, तुम्हाला माहिती आहे. आणि तर मग तिच्यावर सकाळी सकाळी ना खूप ऊन येतं, तर तिची जागा मला करायची चेंज. तर मग म्हटलं चला ते पण शेअर करेल. थोडेसे कपडे आहेत ते पण शिवून घ्यायचे, खूप दिवस झाले मशीनवर बसलेच नाही ना. तर मग ठीक आहे, चला दाखवते, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. तर चला जाऊ आतमध्ये, बेडरूममध्ये जाऊ. आता बेडरूममध्ये हे बघ, हे सगळं आपण काय करतो, आता सीझन चालू आहे लग्नाचा नाही का, काहीतरी कार्यक्रम असतात, मग आपण काय करतो की घेतलं की ठेवलं, घेतलं की ठेवलं. आणि इकडे वरती मी मुन्नूचे कपडे ठेवलेले आहेत, पण तिथे पण सगळं कोंबाकोंबीच झालेली. आणि इथे माझ्या साड्या आणि खाली ड्रेसेस वगैरे. तर मग सगळंच अस्ताव्यस्त झाले. तर कधीतरी चाललेलं माझं, कधीतरी काढेल काढेल. तर आज मुहूर्त आलाय, तर मग आता घेते साफसफाई करून पटकन. तर बघा इथे मी वरच्या कप्प्यात मुन्नूचे कपडे ठेवलेत, जे की कधीतरी फंक्शनला वगैरे यूज करता येईल अशा पद्धतीने. आणि शक्यतो ती जास्त फ्रॉक वगैरे घालतच नाही. आणि हे जे घागरा वगैरे आहे ते आपण कधीतरी लग्ना कार्यामध्ये घालतो, तर मग तिला तर जास्त आवडतच नाहीत असे कपडे घालायला. आणि जरी कधी घातली, जसं की आपण नाही का कुठेतरी बाहेर गेलेलो असतो चांगले कपडे घालून आणि घरी आल्यावर चेंज करतो, तर तसं तसंच आहे तिचं पण. घरी आलं की तिला पहिलं चेंज करायचं असतं आणि टी शर्ट वगैरे पॅन्ट वगैरे असं काहीतरी वेअर करायचं असतं. तर मग तिची कपडे मी काढून घेतली आणि मग परत छान एक कोरा कागद टाकून व्यवस्थित ठेवून दिली. तर आता तू तर बघा आता ही पहिली मुन्नूची कपडे आहेत, तर ती व्यवस्थित ठेवून देते आधी.
तर बघा आता हे मी साड्यांचा कप्पा काढला. आता साड्यांचा कप्पा म्हटलं की नाही का एक एक साड्या काढून घेते आणि सगळ्या मिक्सअप झाल्या होत्या की काठापदराच्या एकीकडे आणि नेहमी वापरणाऱ्या पटकन आपण घालतो नाही का, काही कार्यक्रम वगैरे असेल तर घरातल्या घरात, जेणेकरून आपल्याला काम पण करता येईल अशा हलक्या फुलक्या साड्या. तर हे सगळं एकत्र झालेलं, कधी गावाला जातो आपण पटकन येतो, बॅग आपल्याला भराव्या लागतात, कधी काढाव्या लागतात, मग घाई घाई आपण काढतो ठेवतो नाही का. किंवा कुणाचं लग्न वगैरे असेल तर. आता ही साडी माझ्या भावाने घेतलेली तर भाऊबीजेला, तर खूप दिवस झाली नेसली पण नव्हती, तर तोच विचार करत होते मी ही साडी मी कधी नेसलेली, तर ती पण साडी ठेवून घेतली. एक एक साडी मी चेक करत होते. आता ही पण भावाच्या लग्नातलीच होती, तर ती पण साडी मी बाजूला ठेवून घेतली. आतमध्ये ब्लाऊज आहे की नाही घडीच्या तेच बघत होते, म्हणजे कसं होतं पटकन गडबडीत आपण साडी काढतो आणि मग ब्लाऊज वगैरे कुठे असतात. तर ही पण भावानेच घेतलेली. तर मग काय होतं की आपण ह्या अशा साड्या घेतो आणि ठेवतो. अशा बऱ्याचशा साड्या गिफ्ट म्हणूनच भेटलेल्या आहे की जास्त मी असं साड्या घेत नाही नाही का, जास्त कधी हेच नाही. आता हे पण लग्नातल्याच साड्या आहेत भावाच्या, तर तेव्हा शॉपिंग केली होती. जास्त वरचेवर मी साड्यांची शॉपिंग करत नाही, आणि कारण मग शॉपिंग करून पण काही जास्त आपण कधीतरी घालतो आणि ठेवून देतो नाही का. तर मग बाकीच्या साड्या मग मी ठेवून दिल्या आणि सगळ्या मिक्सअप झाल्या होत्या जसं की मी आधी सांगितलं. तर मग मी काय म्हटलं की सगळ्या काढून घेईल आणि सगळं चेक करून ठेवल्या. तर ही साडी तर खूप जुनी होती, जवळजवळ सात आठ वर्ष झालेलं त्या साडीला. आता ही साडी पण आणि ही माझ्या लग्नातली शाल होती जी मी नऊवारी साडीवर घेतलेली नाही का लग्नात, तर ते पण अशीच पडलेली कोंबून, तर मग ते पण काढून घेतलं आणि मग म्हटलं व्यवस्थित घड्या घालून ठेवेल, म्हणजे मग नंतर आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा नाही का आठवणही राहते आपल्याला कुठे ठेवले आणि कोणत्या परिस्थितीत आहेत म्हणून नाही का. तर मग हा ब्लाऊज बघा, हा ग्रीन साडीवरचा ब्लाऊज होता. साडी एकीकडे आणि ब्लाऊज एकीकडे असं झालं होतं. शोधत होते पण भेटला नाही.
तर इथे पण माझा लग्नातला शालू भेटला मला. मी तो पिशवीमध्ये व्यवस्थित ड्राय क्लीन करून ठेवला होता. तर आपण कधी कधी नाही का असं वाटतं की एवढ्या महागाच्या साड्या घेतो आणि मग ते यूज नाही होत. दोन तीन हार्डली दोन तीन वेळाच घातला असेल, तीन तीन वेळा जास्तीत जास्त. तर मग हाही कप्पा मी काढून घेतला साड्यांचा. त्याच्या आधी मी काय केलं होतं की एक दीड महिन्या अगोदर यातल्या बऱ्याचशा साड्या, आता तुम्ही बघताय ह्या साड्यांमधल्या बऱ्याचशा साड्या मी काढून टाकल्या होत्या. म्हणजे काढून फेकण्यापेक्षा मी काय केलं होतं, आमच्या इथे बाजूला माऊली सेवा प्रतिष्ठान म्हणून आहे, तर तिकडे एक मोठी बॅग भरून त्यातल्या साड्या मी दिल्या होत्या. आता तुम्ही बघताय की मी एक अजून एक खालची बॅग काढली की ज्या की साड्या खूप जुन्या आहेत पण चांगल्या आहेत अजूनही. तर मग मी हा एक कप्पा साफ करून घेतला आणि मग बऱ्याचशा साड्या मी माऊली सेवा प्रतिष्ठानमध्ये दिल्या होत्या की ज्या की अशा चमकीच्या होत्या आणि मी कधी जास्त यूज नव्हत्या केल्या. काही काही साड्या अशा होत्या की त्याची घडी पण मोडलेली नव्हती, अशा साड्या मी देऊन टाकल्या की कारण तिथे अशा कपड्यांची जमवाजमव केली जाते आणि नंतर गरीब लोकांना वाटण्यात येतात, पण घालतात आणि छान वाटतं. असं फेकून देण्यापेक्षा जर कोणी घालत असेल तर नाही का कोणाचा तरी यूज होत असेल तर बऱ्याचशा नवीन साड्या मी देऊन टाकल्या होत्या. तर आता मी हे माझा जो शालू आहे तो पिशवीत ठेवून घेतला आधी आणि म्हटलं की काठापदराच्या साड्या वेगळ्या करते आणि मग बाकीच्या नेहमीच्या यूजच्या आहे किंवा ज्या कधीतरी आपण घालतो वगैरे नाही का, नेसतो वगैरे, तर त्या मी वेगळ्या ठेवेन म्हटलं. म्हणून मग मी ह्या काठापदराच्या साड्या बाजूला ठेवून घेतल्या आणि ज्यांच्या ज्यांच्या घड्या विस्कटलेल्या त्यांना व्यवस्थित घड्या मारून परत ठेवून घेतल्या. ज्याचे ज्याचे ब्लाऊज त्यांच्या त्यांच्यामध्येच ठेवले, म्हणजे जेणेकरून काय होतं, अचानक आपल्याला जर पाहिजे असेल तर मग पटकन भेटते आणि मग गडबड होत नाही आपली. तर मग चला व्यवस्थित साड्या ठेवून देते.
तर इथे बघा मी ड्रेसेसचा कप्पा काढला होता की व्यवस्थित, म्हणजे आपण बऱ्यापैकी जास्त साड्यांपेक्षा आपण ड्रेसेसच यूज करतो नाही का, कुठे पटकन जायचं असेल तर. आणि त्यामुळे मग म्हटलं की चला आधी घड्या वगैरे घालून घेते व्यवस्थित, कारण बरेचसे कपडे असे झाले होते की अस्ताव्यस्त झाले होते ड्रेसेस पण. आणि मग म्हटलं चला हे करते, ठेवून देते व्यवस्थित. मग आधी मी घड्या वगैरे घातल्या आणि मग नंतर जे नेहमीचे लागणारे आहे ते बाजूला ठेवले, जे कधीतरी यूज करतो ते बाजूला ठेवले आणि असं करून मग मी कप्पा ठेवून दिला. आणि काय होतं की आपण पटकन बाहेरून आलो तर मग दुसरे कपडे आपल्याला चेंज करायचे असतात, तर मग गडबडीत नाही का कोंबाकोंबीच होते जास्त बऱ्याचदा. तर मग ठेवून दिलं मी. आणि खूप दिवसापासून चाललेलं की कपाटाची आवरावर करायची, आणि तर आज मला व्यवस्थित मुहूर्त लागला होता आणि बऱ्यापैकी छान आवरून झालं होतं. तर मग आता पर्स वगैरे ठेवायचं होतं, मला एक हुक दिसला होता, म्हणजे होता माझ्याकडे, तर मग मी तो पण अडकवून ठेवला पर्ससाठी. तर बघा अशा प्रकारे माझी झालेली आहे व्यवस्थित. तर आता दोन वाजले होते, तर म्हटलं की चला जेवण पण घ्यावं, भूक लागलेली. बघा दोन वाजले होते, हां दोन वाजून दहा मिनटं झाले होते, भूक लागलेली, तर मग म्हटलं जेवण करून घ्यावं आणि नंतर मग मशीनची पण साफसफाई करायची होती. तर नंतर थोड्या वेळाने म्हणून स्कूलवरून आल्याच्या नंतर चारच्या नंतर मग मी काय केलं, सावली आली होती बऱ्याचदा बऱ्यापैकी, म्हटलं मशीन पण आवरून घेते. आता मशीनचं मी काय केलेलं की माझ्याकडे जो पिकोफॉलचा जो आहे गट्टू तो पण मी मशीनवरच ठेवून दिलेला, कारण खूप दिवस झाले मी यूज नाही करत ते मशीन वगैरे नाही का, ठेवूनच दिलेलं आहे. तर मग झाकून पाकूनच ठेवलेलं आणि खूप धूळ बसलेली धाग्यांवर पण आणि ह्याच्यावर मशीनवर पण. तर मग आधी साफसूफ करून घेतली. त्या कोपऱ्यात जरा जास्त ऊन येतं म्हणून मग मी काय म्हटलं की जे इकडेच्या इकडचा कोपरा आहे त्या कोपऱ्यात मशीन ठेवून द्यावी आणि मग तिकडच्या कोपऱ्यात मी थोडेसे कांदे वगैरे ठेवलेले, जिथे ऊन कमी येते आता सध्या तरी, म्हणून म्हटलं जरा जागा चेंज करून बघावी. कारण काय होतं उन्हात ठेवून मग काही उपयोग नाही ना, ग ग्रिल नाही तर सकाळी सकाळी डायरेक्ट सनलाईट त्याच्यावरच पडतं मशीनवर. तर मग मी व्यवस्थित मशीन सारून घेतली, जड होती मशीन पण मग मी थोडी थोडी करून अशी सारून घेतली.
आणि मग एका कोपऱ्यामध्ये व्यवस्थित लावून घेतली की जेणेकरून तिथे सावलीच असेल आणि ऊन नाही जास्त होणार. ऊन येतं पण थोडंफार येईल, जास्त नाही येणार. आणि मी पाहिलं तर माझा फॉलचा गट्टू लावलेला होता आणि शिलाईचा काढलेला होता. तर शिलाई मला बसायचं होतं मशीनवर, म्हणून म्हटलं की तो जो फॉलचा आहे तो काढावा आणि शिलाईचा लावून घेतला. आणि तो लागत नव्हता बऱ्याचदा माझ्याकडून, पण तो नंतर लावला गेला. आणि त्याची जी रिंग पण आहे ती आणायची होती मला. तर व्यवस्थित मी करून घेतलं. त्यानंतर मग म्हटलं की हे करून झाले तर मग कुंड्यांची जागा पण चेंज करते, कारण कुंड्यांवर पण ऊन येतं सकाळी सकाळी खराब होतं. तर बघताय तुम्ही किती कचरा निघाला. कचरा म्हणजे कबुतरं खूप सकाळी सकाळी घाण करतात, फटफडले की त्यांचे सगळे पिष्ट वगैरे घरात येतात. मग मी काय केलं की सगळंच काढलं होतं आज. म्हटलं आता ह्या कुंड्या पण मी ना चेंज करते त्यांची जागा, म्हणजे मग थोडंसं चेंज पण वाटेल आणि त्यांच्यावर ऊन पण जास्त येणार नाही. तर बघा आजचा व्हिडिओ जो मी कपाटाचा व्हिडिओ दाखवला आणि मशीनचा व्हिडिओ दाखवला, तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही नवीन असाल चॅनलवर तर चॅनलवर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जे की असेच नवनवीन व्हिडिओ मी घेऊन येत जाईल. आणि चला मग पर नंतर परत भेटूया. धन्यवाद.